व्यासपी खा उपस्थित आदरणीय शिंदे साहब आदरणीय मेरे साहब आदरिया शंकरवाला आदरणीय पवार वकील साहब चेतन आदरणीय मनु पाटिल जी यश जी रहीश चिंदवाला आदरणीय शिवसेने

आनंदराव सोनतावळेजी अडबाळेजी सुनील कटारीजी बागमानजी उपस्थित सर्वच अक्कलकोट तालुका अक्कलकोट शहरमध्ये सर्व नागरिक सर्व शेतकरी सर्व उपस्थित बंधू आणि बघू तुमच्यासमोर नतमस्तक होतो माझ्याकडेच स्वप्न नाही हो आहे एखाद्या माझे डोळे भरून आले माझं मन भरून आलं सात जून निकाल होते सात मे ला मतदान होत सात मे च्या दोन महिन्या आधीपासून आपण प्रचाराला लागलो अकोलकोट तालुक्यामध्ये सकाळी आठ पासून रात्री दहा पर्यंत काही ठिकाणी दहाच्या नंतर पण आम्ही गावं केली

आणि त्यांच्या पलीकडे त्यांच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही माझ्या बंगलांबरोबर माझ्या बंगलांबरोबर सोलापूर महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे नेते साहेब मोठ्या भावा झाले काय जाते संध्याकाळी सगळी गावं झाल्यानंतर शेवटच्या गावामध्ये ते सभा ठेवायचे मी म्हणायचे नको सभा पण त्या गावात दहा गाव एकत्रित करून ते सभा घ्यायचे आणि तुम्ही सर्वात जास्त प्रतिसाद पण गावामध्ये तुम्ही प्रतिसाद डिग्री सर्वात जास्त उच्चार त्या वेळेस होता तरी दुपारी दोन आणि चारच्या मध्ये पण तुम्ही आमच्या सभेला आमच्या कार्यक्रमाला आमच्या गाव भेटीच्या दौऱ्याला द्यायचं ह्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्याकडून काय ना त्यावेळेस पण माझ्या धुळ्यात पाणी यायचं मला वाटायचं इलेक्शन लढते मी तुमच्यासाठी लढते

आणि रोज मी तुम्हाला सांगते रोज गावातून फोन यायचे तुमचे फोन यायचे जणू काय तुम्ही माझ्या मन मनात काय ते तुमच्यापर्यंत पोहोचायचं माहित नाही पहिला शब्दात असायचा काही ताए, निश्चित राहू नका शांततेत क्रांती घडते निश्चिंत ना म्हणजे निश्चिंत ना काळजी करू नका तुम्ही मला धीर दिला चार्थों पार चार्थों पार चा चा ते चारश पाच चारशो पाच बोलायचे पण जेव्हा मी गावोगावी म्हणजे इंडिया अलायन्सच्या जागा मारल्या आपण कमी सीट मिळाल्या पंचायतीच्या जागा वाढल्या कमी सीट मिळाला हरून देखील आपण जिंकलो ते जिंकून देखील योगी आले योगी आले कोण कोड़ कोण आठ सोलापुरात आणि त्यांनी फक्त पेटवा पेटवीच केलं जाती धर्मात तेल निर्माण करणारी ही लोक अयोध्या पण त्यांच्या हातात होत म्हणजे तुम्ही दाखवलं की आपल्या पक्षामध्ये सर्व धर्म समभाव आणि कामाला तुम्ही <coughs> किती सहा आमदार आता तुमच्या जिल्ह्यात पण काय झालं बघा तुमच्या तालुक्यात तुम्ही खरंतर मी मानत नाही की हे त्यांना चाळीस हजाराचे निर्णय आपल्याला असं मी मानतोय तुम्ही कव्हर करून दाखवलं सांगितलंयची नाही खरं सांगितलं लोक कुठे येऊन मतदान करतात लोक इथे येऊन कुठे मतदान करतात म्हणून त्यांना असं घडलं नाही आणि तसंच झालं हे तुम्ही नाही आठ हजार जस त्यांना नीट मिळालाय ते पुण्यात पण मी नेहमी लोक होती की विजय माझा नाही तुमचा विजय झाला কলার টাইপ করছে मला तो आशीर्वाद दिला की मी आयुष्यमान विचारू शकता नाही मला अजूनही माझा लेटर पॅट बघितल्यावर खास दाट कधी ते अजून जात अजूनही विश्वास होत नाही की सोलापूर मला खासदार पण हे तुमच्यासाठी हे तुमच्यामुळे तुमच्यासाठी मी खासदार झाले आणि

काही दिवस आपण साजरा करूया अवघ्या चार महिन्यात विधानसभा अजून सो बाकी आहे सोडून लोकशाही कुठून शाही नाही बघायला पाहिजे होती त्यांचे चेहरे तुम्ही काल परवा शकत शपथ किती एवढं जर नैतिक जबाबदारी असती तर पंतप्रधान चारशे पाच मिळतात म्हणत होते कधी राजीनामा द्यायला पाहिजे होता ती नैतिक जबाबदारी पण नाही देवानी पाठवणे आठवत ना, था ना था। तिकडे शिवसेनेची म्हणजे दुकानवरची माझ्या सोबत आणि कोरबुजी आता आपण आणि कोरबुजी राष्ट्रवादी आपण तिघ समोरची लोक आहेत मी नाही आलो तरी हे येते त्यांची काम करायला पाहिजे फक्त माझं नाही तुमचं पण ऐकायला पाहिजे आणि काम असेल तर उद्या दोन दाखी लोकांची कामं घेऊन ना तर तुमचं पण ऐकायला पाहिजे तुमची कामं असतील तर ते पण ऐकायला पाहिजे मला मी माझं नशीब

काउंटिंगच्या दिवशी पण मध्ये चार पाच राऊंड वर खाली वर खाली होत होत सगळ्यांना मध्येच बघा एक आमच्या शहर मध्ये मध्ये असं होत आणि मग जशी आठवी नववी दहावी राऊंड सुरू होते तसा मी मिळतो आणि त्यावेळेस प्रत्येक प्रत्येक माणसाचा चेहरा माझ्या समोर येत होता म्हणून हा विचार माझा नाही मी मला अर्पण करतो माझ्या आयुष्यात तुम्हाला अर्पण करते मी माझ्या सेवेसाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी हाजर आहे कधी विसरू नका कधी विसरू नका कधीही मला तुमच्यापासून दूर समजू नका दिल्लीला जावं लागेल कारण का लोकसभेचं अधिवेशन असत पण तेवढं तेवढ्या पुरती तेवढं नंतर शेवटी मी इथेच असणार आहे तुमच्या मध्ये असणार आहे तुमच्यापासून मागचे दोन खाजाला जरी दूर नाही जरी मी दिल्लीला गेली तरी तुमच्या अजून जवळ झाले आता जरी तुम्ही मला लोकसभेचं खासदार बनवलं तरी मला तुम्ही तुमच्या जवळ आणलं मी तुम्हाला धरून ठेवणार आहे तुम्ही पण धरून ठेवा एवढीच विनंती करते आणि काही दिवस आपण कामाला लागूया कामाला लागलोय पण पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला लागूया एवढ्याच या ठिकाणी सांगते आणि आणि पत्रकार बातून मनापासून बाल दिवसाच्या शुभेच्छा देते सत्ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत माझ्या सोबत होते त्यांचे मनापासून आभार आणते या राज्यावर अनेक मना होते माझ्यासोबत सोबत कधी माझ्याकडून काही दोन चुकीचे शब्द किंवा रागाचे शब्द आले तर चूक भूल माफ असावी क्षमा असावी माझ्यावर नाही तर तुमच्यावर रागा होत आहे महाराष्ट्रातल्या ह्याच्यातूनच आपण शिकतो आणि हाच मुळे आपण चांगलं काम करू शकतो एवढंच या ठिकाणी सांगते पुन्हा एकदा हा कृतज्ञता मिळाला आहे आपल्या सगळ्यांच्या मनापासून कृतज्ञ आहे